सदा दुःखितां दग्रेयो प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्ते परां कैवल्याध्वनिनागदेव प्रवर पान्थकृतो येन स देवश्चक्रधरो शरण्यशरणो नन्तो निशं पातु मां, नन्तो निशं पातु मां. सर्वज्ञ श्री पुस्तकाची व्यवस्था मला वाटतं जाधव साहेबाकडे आहे. बहुतेक अर्ध्या लोकांचा नाश्ता झालेला नाही. बऱ्याच वेळची थोडीशी मरगळ आल्यासारखी दिसती. आपण ज्या अवतार दिनाच्या निमित्तानं जमलेले आहोत त्या साधनदाताच्या नावानं एकदा जयघोष करूया. सर्वज्ञ श्री परभणी जिल्हा महानुभाव परिषदेच्या विद्यमाने संपन्न होत असलेला हा अवतार दिन महोत्सव, या मंगलमय प्रसंगी आपण सर्व उपस्थित आहात. या प्रसंगी संपन्न होत असलेली ही धर्मसभा, या धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी विराजमान असलेले आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री करंजीकर बाबाजी बोरी, या संपूर्ण कार्यक्रमाच्या कार्याध्यक्षपदी विराजमान असलेले आचार्य प्रवर आदरणीय श्रद्धेय ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध तपोवृद्ध श्री तेल्हारकर मोठे बाबाजी, ज्यांच्या शुभहस्ते हा शुभ्रांकित धर्मध्वज फडकवला गेला ते बोरी निवासी आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री परसराज बाबाजी. या कार्यक्रमाच्या यशस्वी होण्यामागे ज्यांचा प्रमुख हातभार आहे ते खानापूर निवासी कवीश्वर कुलभूषण आदरणीय श्रद्धेय श्री बाबुळगावकर बाबाजी. या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख विशेष उपस्थिती आहे नांदेड जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय आचार्य महंत श्री कान्हेराज बाबाजी, ज्यांच्या शुभहस्ते या सभागृहाचं उद्घाटन झालं ते बोरी निवासी आदरणीय श्रद्धेय आचार्य महंत श्री आंबेकर बाबाजी. असोला येथील एक प्रसिद्ध व्याख्याते म्हणून जे सुपरिचित आहेत ते आदरणीय श्रद्धेय आचार्य महंत श्री दुधगावकर बाबाजी. बोरी निघून आलेले आदरणीय श्रद्धेय आचार्य महंत श्री मालेराज बाबाजी.
इजळीहून आलेले आमचे परमस्नेही श्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री गोपीराज बाबाजी, आदरणीय श्रद्धेय महंत श्री गोमेराज बाबाजी, आदरणीय श्रद्धेय ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्य श्री गोवर्धनकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय महंत श्री बेलापूरकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय स्नेही श्री महेंद्र मुनीजी व या परभणी जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष व ज्यांचा धर्मकार्याचं त्यांचं समर्पण, त्यांचे विचार संपूर्ण जिल्ह्याला नव्हे संपूर्ण पंथाला सुपरिचित आहेत आणि असे परभणी जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय आचार्य महंत श्री विश्वनाथ बाबाजी, या जिल्ह्यामध्ये ज्यांचं व्याख्यान ऐकल्यानंतर ते ऐकत राहावं किंवा आपणही बोलायला शिकावं असे प्रमुख व्याख्याते आदरणीय श्रद्धेय मम स्नेही आचार्य महंत श्री देमेराज बाबाजी कपाटे. बाबांचं नाव थोडं उशिरा घेतलं आपण. सर्वच उपस्थित संत महंत तपस्विनी माता भगिनी व सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीचरणावर श्रद्धा समर्पित करणारे आपण सर्व भाविक भक्त. बंधूंनो, आज अवतार दिन आहे. परमेश्वर अवतार का घेतात, कशासाठी घेतात, अवतार घेतल्यानंतर काय करतात, अवतार घेते वेळेस या भूतलावर काय परिस्थिती निर्माण झालेली असते, याचा आपण विचार केल्यानंतर आपल्याला सुपरिचित असलेले भगवद्गीतेतले ते दोन श्लोक आपल्याला आठवतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, जेव्हा जेव्हा अधर्माचं वर्चस्व होते, तेव्हा तेव्हा अधर्मी लोकांचा, दुर्जन लोकांचा नाश करण्यासाठी, संहार करण्यासाठी आणि पुनश्च धर्मतत्वाची स्थापना करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी भगवंत अवतार घेतात. हा सिद्धांत आम्हाला गोपालकृष्ण परमात्म्याने भगवद्गीतेमध्ये चौथ्या अध्यायात सांगितलेला आहे.
बरं, आता आपण हा सिद्धांत या कलियुगामध्ये ज्यावेळेस आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अवतार धारण केला त्यावेळेस काय परिस्थिती होती, आपण त्या श्लोकाच्या दृष्टिकोनातून जर पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला काही गोष्टी लक्षात येतील. हे अवतार कार्य हे किती महत्वाचं होतं. धर्माला ग्लानी येते असं गीतेत सांगितलं. मग आमच्या अवतारानं साधनदात्यांना 12व्या शतकात अवतार घेतला त्यावेळेस धर्माला कशा प्रकारे ग्लानी आली होती, कोणत्या स्वरूपाची ती ग्लानी होती, कोणत्या अधर्मी लोकांचा भगवंतांनी नाश केला आणि कोणत्या धर्मतत्वाची, कोणत्या धर्माची स्थापना आमच्या गोसाव्यांनी केली. आपण थोडंसं या दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करू. आपण जर मराठीचा आद्यग्रंथ श्रीमद लीळाचरित्राचं जर वाचन करत असाल किंवा सत्संगामध्ये जाऊन ऐकत असाल तर तुम्हाला 12व्या शतकातली जी परिस्थिती आहे सर्वसामान्य माणसाची, बहुजन वर्गांची आणि स्त्रियांची जी सामाजिक स्वातंत्र्य असेल, आध्यात्मिक स्वातंत्र्य असतील, बंधनं असतील, हे कोण्या स्वरूपाचे होते आणि कुठपर्यंत हा सर्वसामान्य माणूस त्याला बांधून ठेवला होता, त्याला जखडून ठेवलं होतं, हे आपल्या लक्षात यायला वेळ लागणार नाही. आज तुम्ही स्त्रिया मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात आणि मला सांगताना अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो की ह्या स्त्रियांना ज्ञानार्जनाचा अधिकार आहे, यांना मोक्षाचा अधिकार आहे. या महाराष्ट्राच्या मध्ये हे जर कोणी सांगितलं असेल तर ते आमच्या सर्वज्ञांना सर्वप्रथम या महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं आहे. बंधूंनो, ती परिस्थिती 12व्या शतकामध्ये निर्माण होण्यापाठीमागं तुम्ही जर कारण शोधलं तर तुमच्या लक्षात येईल की त्या कालखंडामध्ये देवगिरीचे जे राजघराणे होते आणि त्या राजघराण्याचे जे मार्गदर्शक होते हेमाद्री पंडित नावाचे गृहस्थ, त्या हेमाद्री पंडित नावाच्या व्यक्तीने एका ग्रंथाचं लिखाण केलेलं होतं. त्या ग्रंथाचं नाव आहे चतुर्वर्ग चिंतामणी. बरं, तो ग्रंथ कशाचा होता, त्याच्यात काय सांगितलं होतं? तो ग्रंथ होता व्रतवैकल्य या सामान्य माणसांनी, स्त्रियांनी, बहुजनांनी कसे करावे, कसे आचरावे आणि ते किती पालन करावे, ते संख्येने किती असावेत, हे त्या ग्रंथामध्ये हा भाग त्यांनी लिखाण केलेला आहे.
तुम्ही कल्पना करू शकणार नाहीत की 4000 व्रतांचं लिखाण त्या ग्रंथामध्ये नमूद केलेलं आपल्याला आढळून येईल. बरं, 4000 व्रत आहेत. तुम्हाला वाटेल की बा संपूर्ण आयुष्यभरामध्ये 4000 व्रताचं पालन करायचं असं काही सांगितलं असेल, तसं मुळीच नाही. 4000 व्रताचं पालन एका वर्षात लोकांनी, समाजांनी ते पालन करायचे, ते अंमलात आणायचे. विचार करा, 365 दिवसामध्ये तुम्हाला 4000 व्रतांचं पालन करायचं, म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुमचं जीवन आहे किंवा तुम्हाला स्वातंत्र्य आहे ही कल्पना सुद्धा तुम्ही मनात आणू शकत नाही. बरं, ते व्रत कसे होते? सकाळचे वेगळे, दुपारचे वेगळे, संध्याकाळचे वेगळे, वेगवेगळ्या पर्वकाळाचे वेगळे, वेगवेगळ्या देवीदांचे वेगळे, वेगवेगळ्या विशिष्ट महिन्यांचे वेगळे. आणि हे सगळे व्रत वैकल्यामध्ये हा इथला पूर्ण समाज, इथला बहुजन वर्ग, स्त्रिया संपूर्ण असा बांधून ठेवला होता. आणि खऱ्या अर्थानं ही ग्लानी त्यावेळेस आलेली होती आणि म्हणून त्याच वेळेस भगवंतांनी हा अवतार धारण केला होता. बरं, आता आपण ग्लानी कोणत्या स्वरूपाची होती आपण पाहिलं. मग आता रक्षण करतात सत्पुरुषांचं, साधू संतांचं अवतार घेऊन. मग आमच्या चालनदात्यांना काय रक्षण केलं, कोणत्या परिस्थितीमध्ये केलं आणि कशा स्वरूपाचं केलं, आपण एक छोटंसं उदाहरण पाहू. डोमेग्राम येथे आमच्या भगवंताचं गोसाव्यांचं वास्तव्य आहे. भगवंत छिन्नस्त्रीवर विराजमान आहेत आणि त्या छिन्नस्त्रीवर भगवंताच्या समोर 7-5 स्त्रिया ज्ञानार्जन करण्यासाठी बसलेल्या आहेत. खरं तर तो प्रसंग त्या कालखंडामध्ये कोणाच्या दृष्टीला पडणं किंवा कोणी तशी मनात कल्पना करणं सुद्धा अपराध होता. म्हणजे स्त्रिया ज्ञानार्जन करू शकतात हे मनात आणणं सुद्धा अपराध होता. अत्यंत अशी प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे कार्य साक्षात प्रॅक्टिकली, म्हणजे निरूपण करणं, ज्ञानात फक्त तुम्हाला आचार सांगणं हा भाग वेगळा की तुम्ही हे करा, 1050 सूत्र आहेत, तुम्ही आचार करा. भगवंत याला अपवाद आहेत. प्रत्येक सूत्र भगवंतांनी स्वतः पहिले कृतिबद्ध आचरणात आणलं आणि मग निरूपण केलं.
भगवंताला माहीत होतं की येणाऱ्या काळामध्ये कशा कशा प्रकारचे सद्भक्त आहेत, कशा कशा विचाराचे माणसं आहेत. आणि एखादा असाही म्हणू शकतो की सांगायला काय लागते, है की नाही, सांगायला काय लागते, प्रत्यक्षात करणं आणि सांगणं याच्यामध्ये महद अंतर आहे. आणि ही मानसिकता लोकांची सर्वज्ञांना त्या कालखंडामध्ये ओळखून, अहो त्यांना काय, तो तर नित्यमुक्त आहे, तो आनंदमय आहे, तो शक्तिमय आहे, त्यांना काय भिक्षा मागायची गरज, त्यांना काय होतं. सालबर्डीच्या जंगलामध्ये 12 वर्ष कटिप्रदेशी सुडा आणि श्रीमुगटी सुडा या अवस्थेमध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असो, त्या ऋतूमध्ये ही अवस्था स्वीकार करून तुम्हाला काय सांगायचं होतं, कशासाठी त्यांनी हे केलं याचा आपण अजून विचार करावा. आणि बाया 7-5 बाया भगवंताच्या समोर ज्ञानार्जन करतायत. भगवंत त्यांना जीवनमुक्तीचं तत्वज्ञान निरूपण करतायत की तुम्हाला जर जन्म मृत्यूच्या दुःखापासून या मुक्त व्हायचं असेल तर कशा पद्धतीनं तुम्हाला भक्ती करावी लागेल, कशा पद्धतीनं तुम्हाला आचार करावे लागेल, याचं निरूपण त्या मायमावल्याला भगवंत करत होते. आणि सारंग पंडित नावाचे सद्गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी तिथं पोहोचतायत. ते लांबूनच पाहतायत की 7-5 स्त्रिया भगवंताच्या आजूबाजूला बसलेल्या आहेत आणि भगवंत त्यांना निरूपण करतायत आणि त्या स्त्रियाही अत्यंत श्रद्धेने तल्लीन होऊन ते निरूपण ऐकतायत. आणि तो प्रसंग त्या कालखंडाच्या सामाजिक दृष्टिकोनातून न पटणारा, न रुचणारा असा प्रसंग होता. आणि तोच प्रभाव सारंग पंडिताच्या मनावरही झाला. त्यांना ते पटलं नाही, त्यांना ते रुचलं नाही. त्यांनी मनात विचार केला की ह्या ज्या 7-5 स्त्रिया आहेत ह्या भगवंताला अशा भोवताल बसलेल्या आहेत, यांना कानड देशात तिकडे तेलंग देशात पाठवावं आणि तिकडे ते तांदूळ कोणतात ना त्या कामाला लावावं. कारण की तुमचा जो अधिकार 12व्या शतकामध्ये होता तो फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडं अधिकार काही नव्हता. आणि त्या मानसिकतेतून त्यांनी ती अपेक्षा केली की यांना कामाला पाठवावं. भगवंत सर्वज्ञ आहे. सारंग पंडितांना मनात केलेला विचार सुद्धा आमच्या देवाला रुचला नाही. प्रत्यक्षात तर बोललेच नाहीत ते, पण मनातल्या मनात विचार केलेला सुद्धा भगवंताला रुचला नाही. ते सारंग पंडित जवळ आले, आल्यानंतर भगवंत त्यांना म्हणतात यासी कारागाते, म्हणजे यांनी अपराध केलेला आहे आणि आता त्या अपराधाची शिक्षा यांना द्यायलाच हवी.
सारंग पंडित विद्वान होते, त्यांच्या लक्षात आलं, ते म्हणले जीजी मी करीन. त्यांना माहीत होतं, शास्त्रसंकेत त्यांना कळत होता की कोण्या अपराधाची शिक्षा कशा स्वरूपाची आहे आणि किती वेळेची आहे. आणि मग तसा विचार केल्यामुळं सारंग पंडित अंगावरच्या वस्त्रानिशी त्या पाण्यामध्ये बसलेले आहेत. बराच वेळ झालेला आहे. भगवंत पुन्हा निरूपण करतायत स्त्रियांना. स्त्रिया स्नेहाळू आहेत, स्त्रियांच्या स्वरूपी हे तत्व रुजलेलं आहे, हे भगवंतांना सांगितलेलं आहे. तसंच त्या बाईसांनाही वाटलं की आता हे किती वेळ बसलेत म्हणे, यांना आता स्वामींनी आज्ञा द्यावं, उठा म्हणावं. भगवंत म्हणतात की सारंग पंडित जाणत आहेत की ते किती वेळपर्यंत शिक्षा भोगायची. आणि वेळ झाल्यानंतर सारंग पंडित उठतात, प्रभूंच्या दर्शनाला येतात. दर्शनाला आल्यानंतर भगवंत त्यांना जे सांगतात ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भगवंत त्यांना म्हणतात की धर्माची या चाडा 7-5 बाया जर आमच्याकडे जर आल्या तर त्याच्यात काय वाव आहे? त्यांना काय आपल्या जीवाचा उद्धार करण्याचा अधिकार नाही का? भगवंत म्हणतात की तुमचा काय जीव आहे आणि यांच्या काय जीवले आहेत. या स्त्रियांसाठी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक समाज सुधारकांना कार्य केलेलं आहे. प्रत्येकानं वेळ काळ प्रसंगी योग्य ते केलेलं आहे. पण 12व्या शतकामध्ये असं सांगणारा की पुरुषांचा काय जीव आहे आणि स्त्रियांचा काय जीवले आहेत असं काही आहे का सांगणारा एकमेव अवतार म्हणजे आमचे सारंग बाबा. बंधूंनो, आपण जर लीळाचित्र पाहिलं तर आपल्याला एवढं सांगण्याची गरज पडणार नाही. आपण खूप भाग्यवान आहात की आपल्याला अशा अवताराची भक्ती प्राप्त झालेली आहे, अशा अवताराची ओळख प्राप्त झालेली आहे. आमचे शास्त्रकार म्हणतात की भरून सृष्टीमध्ये असा व्यसनभूत अवतार होणे नाही. म्हणून तर आमच्या अध्याचार्याने सांगितलेलं आहे की येणे अवतारे जो नुद्धरे मा नुद्धरे काहीच न उद्धरे. या अवतारापासून जर तुम्हाला उद्धार करून घेता नाही आला तर दुसऱ्या अवताराकडून तुमचा उद्धार होणे ची शक्यता नाहीच्या बराबर आहे. आणि असं का सांगितलं की याच अवताराकडून उद्धार होऊ शकतो? कारण की प्रत्येक अवतार हा जीवाच्या उद्धारासाठीच असतो, थोडं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असतो. आमच्या सर्वज्ञानं व्यसनच स्वीकारलं होतं, कवना कवनी व्यसन, कवना कवनी व्यसन, येथ जीव उद्धरिजे ते हेच व्यसन.
आणि इतर अवताराच्या व्यसनासंदर्भात सांगत असताना शास्त्रकार असं सांगतात की गोपालकृष्ण परमात्मा होते, बाणाविरी फोडावयाचे व्यसन. श्री दत्तात्रय प्रभू महाराज होते, पारद्याचे व्यसन. श्री गोविंद प्रभू महाराज होते, परद्यावयाचे व्यसन. श्री चक्रपाणी महाराज होते, अवर द्यायचे व्यसन. आणि आमच्या गोसाव्यांना फक्त जीव धरावयाचे व्यसन. हे सांगण्यापाठीमागं आमच्या अवताराच्या 7 विशेष सांगितलेले आहेत, सप्तविशेष. ठीक आहे, 7 विशेष सांगितलेले आहेत. इतर अवताराच्या तुलनेमध्ये जे सप्तविशेष आहेत त्याच्यामध्ये हा एक भाग आहे की कवना कवना व्यसन जे आहे ते एक सूत्र आहे. त्याच्यानंतर दुसरी जी विशेषता आहे की कोणाच्या श्रीनेत्री कृपा, कवनाच्या श्रीकरी कृपा, आमच्या गोसाव्यांच्या अपादमस्तक कृपा. हे ईशाळू आमचे ईशाळू, हे हो जाणे पर जाऊ नेणे, अयोग्या ते योग्य करतील, योग्याशी ज्ञान देते. बंधूंनो, अशा प्रकारे या सप्तविशेष आहेत. खरंच तुम्ही आम्ही भाग्यवान आहात. असा अवताराचा भक्तीचा योग उरला. आपण जास्तीत जास्त धर्मतत्व जाणून घेण्याची मनात इच्छा बाळगा, तसा प्रयत्न करा. 12:15 झालेले आहेत, माझा वेळ संपलेला आहे. खरं तर या सर्वादेखत मी काही बोलावं ही खरं तर अनधिकार चेष्टा आहे, तरी या सर्व आचार्यांच्या देखत जो अधिक्षेप केला त्याबद्दल त्यांची क्षमा मागतो. याच्यातलं जर काही योग्य वाटलं तेच घ्या, जे चुकीचं असेल अयोग्य असेल ते माझं माझ्या पदरात टाका. साधनदात्याच्या चरणी एवढीच प्रार्थना कराल की तुमच्या सगळ्यावर परमेश्वराची कृपा सदैव राहो, तुमच्या जीवनातला धर्म वृद्धिंगत हो. व्हॉट्सअपवर मला एक कोणीतरी कविता पाठवलेली आहे, ती मी वाचली, तेवढी 4 कळी म्हणतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. ही मराठी माझी भाषा महाराष्ट्र गाव आहे, ही मराठी माझी भाषा महाराष्ट्र गाव आहे, छाती ठोकून सांगू आम्ही महानुभाव आहे, आम्ही महानुभाव आहे. होते 12वे शतक नाही तत्व नाही ज्ञान, होते 12वे शतक नाही तत्व नाही ज्ञान, किडा मुंगी सारखेच होते मानवी जीवन, किडा मुंगी सारखे होते मानवी जीवन. जो तो ओरडून सांगे इथे भेदभाव आहे, जो तो ओरडून सांगे इथे भेदभाव आहे, छाती ठोकून सांगू आम्ही महानुभाव आहे, आम्ही महानुभाव आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी की जय. खरंच आमच्या.